नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. आजच्या आपल्या डिव्हाइन टच या यूट्यूब चॅनलवरच्या आजचा व्हिडिओ खऱ्या अर्थानं थंबनेलवरून तुम्ही ओळखलाच असेल. अर्थात घरात असणाऱ्या, मी काहीच करत नाही हो, मी घरीच असते असं म्हणणाऱ्या ज्या आपल्या गृहिणी आहेत ना, खास त्यांच्या सन्मानार्थ आजचा व्हिडिओ. आज एका कामानिमित्त गावाकडे गेले होते आणि गेल्यावर एका घरी गेले, चहा पाणी वगैरे झालं आणि निघता निघता मी त्यांना म्हटलं, ताई तुम्ही काय करता हो? तर ते म्हणले, काही नाही हो, मी घरीच असते, मी नाही काही काम करत. तेवढ्यात घरातल्या सासूबाई पण म्हणल्या, ती काय नाही करत हो, ती घरातच असती, हेच आमचं घरातलंच बघता बघता तिला पुरे वाट होती, कुठं काय करती तेव्हा. हे म्हणत असताना ज्या माऊलीबद्दल, ज्या महिलेबद्दल हे बोललं जात होतं तिच्या चेहऱ्यावरचे भाव मी वाचले आणि माझ्या लक्षात आलं की खरंच घरातच असणाऱ्या महिलांच्याबद्दल समाजामध्ये, कुटुंबामध्ये किती उदासीनता असते ना. मी काही नाही हो, मी घरातच असते हे म्हणणं खूप सोपं आहे, पण मैत्रिणींनो, मला आज खरंच सगळ्या मिळवत्या महिलांच्या पेक्षा सुद्धा ह्या ज्या महिला आहेत की ज्या खरंच घरीच असतात त्यांच्याबद्दल एक सॅल्यूट व्यक्त करायचा आहे आणि सगळ्यांच्याच वतीनं बरं का. बघा ना, घरात काही एक काम असतं का? नोकरदार महिलेच्या कामाची वेळ ठरलेली असते, तिचे कामाचे ड्युटीचे तास ठरलेले असतात, पण घरीच असलेल्या महिलेच्या कामाचं मोजमाप कुणी करतं का हो? घरीच आहे हो, मी घरीच असते, मी घरीच असते, हिला काय काम असतं? आणि दिवसभर राब राब राबलं तरी संध्याकाळी हा शब्द असतो, काय काम असतं तुला, घरीच असतेस की. मग घरची कामं जर मोजली ना तर या घरात राहणाऱ्या गृहिणीचं काम चोवीस तास संपत नसतं. मग त्यातल्या त्यात ती जर खेडेगावातली महिला असेल, घरी जर शेतीभाती असेल, मग तर विचारूच नका. अगदी पहाटेपासून तिचा दिवस सुरू होतो. घराची झाडलोट, शेणघाण काढणं, वैरण काढणं, धारा काढणं, शेतातली कामं करणं, स्वयंपाक, धुणं, भांडी, मुलांचं आवरणं, मुलांचं बघणं, नवऱ्याचा डबा करून देणं, घरात कुणी आजारी असेल, दुखलं खुपलं असेल, पेशंट असेल तर त्याचं बघणं, कुणी आले गेले पै पाहुणे बघणं, घरचा हिशोब ठेवणं, काय दिवसभर एक काम असतं का? दुपारी पाच मिनिट म्हणून झोपता येत नाही. दळणं आहेत, उद्याची काही तयारी आहे, काही बाजारातून आणायचं आहे, भाजी नीट करायची, किती कामं. बाळंतीण जर घरात असेल तर त्या माऊलीच्या तर हाताला विश्रांतीच नसते हो. पण ह्या तिच्या कामाची दखल कोण घेत? आपण घ्यायला पाहिजे ना, असं मला वाटलं. आज जरी मी तुमच्यासमोर बोलत असले तरी कधी एकेकाळी मी सुद्धा याच भूमिकेत होते. मैत्रिणींनो, माझी ही भूमिका माझ्या प्रयत्नांमुळे मी बदलवली.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण मी सुद्धा शेतात शेण काढणं, धार काढणं, वैरण काढणं, शेतातली कामं करणं ही सगळी कामं केली आहेत. चुलीवर दहा माणसांचा चुलीवर स्वयंपाक करणं, अगदी मागं जरी आता तुम्हाला हे पॉलिश्ड दिसत असेल ना, तरी उभंकडी घर सारवणं जे म्हणतात ना, जुन्या बायकांना हा शब्दप्रयोग माहिती, उभंकडी भिंत सारवणं, सारवलेल्या जमिनीचं घर माझंही होतं. पण जेव्हा मी यातून बाहेर पडायचा प्रयत्न केला तेव्हा मी प्रयत्नानं बाहेर पडले, माझं क्षितिज विस्तारलं. तर घरात काम करणाऱ्या मैत्रिणीने सुद्धा आपल्यात काय कला आहे ती बघावी, आपल्याला आपण काय करू शकतो याचा विचार करून घर खर्चाला चार पैशांचं उत्पन्न आपण मिळवून देऊ शकतो का, घर बसल्या काय उद्योग करू शकतो का, असा पण विचार करावा. केवळ मी घरात आहे, मी घरात असते हे बिरुदावली न मिरवता, आणि अर्थात घरातल्या माणसांनी सुद्धा त्याला थोडा सपोर्ट करावा. आणि जर तिला हे नाहीच करता आलं तर निदान ती घरातच असते या गोष्टीबद्दल तिला हिणवू नये, तिचा सन्मान करावा. घरातल्या कामांची एक यादी करा आणि शहरातल्या आपल्या मैत्रिणींशी, नातेवाईकांशी चर्चा करून विचार करा की या सगळ्या कामांना जर एखादी बाई ठेवायची म्हटलं तर किती पैसे खर्च होतील. आज धुणं, भांडी, केर, फरशी, झाडलोट, स्वयंपाक या सगळ्या कामांचे शहरांमध्ये वेगवेगळे दर आहेत. मग हे बघता एवढी सगळी कामं मायेनं प्रेमानं करणारी घरात राहणारी गृहिणी मी काहीच करत नाही हो, मी घरीच असते असं कसं काय म्हणू शकते. म्हणून आजचा हा व्हिडिओ खास घरीच असणाऱ्या आमच्या मैत्रिणींच्या सन्मानासाठी, आणि या सन्मानार्थ हा व्हिडिओ बघून बघणाऱ्या प्रत्येकीनं आपल्यातल्या स्त्रीत्वासाठी, आपल्यातल्या तिच्यासाठी एक लाईक जरूर करायचा. चॅनलसाठी नाही तर आपल्यातल्या घरीच राहून घराघराची धुरा सांभाळणाऱ्या तरीसुद्धा मी काय करते, मी घरीच असते या तिच्या वाक्याला कुठंतरी पूर्णविराम मिळावा, तिच्यातली तिला ती गवसावी, तिच्यात काही जे काही आहे त्याचा वापर करून तिला सुद्धा घरातून बाहेर पडायला मिळावं, तिच्या कलागुणांना वाव मिळावा, यासाठी आपण एक लाईक जरूर करायचा. मैत्रिणींनो, आता हा व्हिडिओ बघितल्यापासूनच तुम्ही तुमच्यात काय काय कलागुण आहेत ते शोधा. आता बऱ्याच महिला घरात राहून वेगवेगळी कामं करतात, कुणी दुधाचा व्यवसाय करतो, कुणी कोंबड्या पाळतो, कुणी शिवणकाम करतो, कुणी पिकोफॉल करतो, कुणी आता उन्हाळ्याच्या दिवसात तर कितीतरी बायका घरात कुरडया, सांडगे, पापड करतात. ज्या त्या ठिकाणच्या परिस्थितीनुसार बायका नोकरी करत जरी नसल्या तरी सुद्धा काही महिला घरात राहून अशा कामं करून आपल्या कुटुंबाला चार पैशांचा हातभार लावायचा प्रयत्न करतात. हातभारापेक्षा थोडंसं स्वावलंबन हे महत्वाचं आहे, यासाठी करतात. तर घरातले जे पुरुष मंडळी आहेत, घरातले जे ज्येष्ठ व्यक्ती आहेत, त्यांना सुद्धा मनापासून विनंती की आपल्या घरातल्या गृहिणीमध्ये जर असे काही चांगले गुण असतील, तिच्याकडे काही स्किल्स असतील तर या स्किल्सना डेव्हलप करायला तुम्ही सगळ्यांनी जरूर जरूर सहकार्य करा.
आपल्या घरातली गृहिणी जेव्हा खुश असते, आनंदी असते, तेव्हा घराची भरभराट नक्कीच असते. त्यामुळे तुम्ही सुद्धा सगळेजण तिच्या घरातल्या कामाची नक्कीच दखल घ्या. एकदा विचार करा की घरात ती नाहीये, एक आठ दिवस ती गावाला गेली आणि घरात काय अवस्था असेल सांगा. घराचं घरपण हे तिच्यामुळं, अर्थात घरात असलेल्या स्त्रीमुळं निर्माण झालेलं असतं. त्यामुळं तिच्या कामाचा आपण मनापासून आदर करूया. मैत्रिणींनो, मी काय करते, मी घरातच असते पण तुझ्यामुळंच घर असते. हा एक सॅल्यूट तुला या व्हिडिओमधून देण्याचा हा प्रयत्न आहे. जसं मी माझं आयुष्य बदलवलं, शेणघाण काढणं, धार काढणं, वैरण काढणं, चुलीवर स्वयंपाक करणं, उभं केडी भिंत सारवणं, घर सारवलेल्या घरामध्ये राहणं, या परिस्थितीतून जशी मी स्वतःला भेदून बाहेर आले, तसंच तुमच्यामध्ये सुद्धा मैत्रिणींनो ती ताकद आहे, ती क्षमता आहे. तुम्ही सुद्धा जरूर असा प्रयत्न करा, स्वतःमधल्या क्षमता शोधा आणि त्याच्यावरती काम करून तुम्ही सुद्धा एक सॅल्यूट नक्कीच मिळवा. तुमच्या सगळ्यांमधल्या तिच्यासाठी मी घरातच काय करते तर घर मी आहे म्हणून माझं घर असते. या तुमच्या क्षमतेसाठी एक डिव्हाइन असा सॅल्यूट आमच्या अशा मैत्रिणींसाठी ज्या खरंच घरात असतात, घर सांभाळतात आणि घर सांभाळत सांभाळत आता त्या स्वतःलाही फुलवण्याचा विचार करणार आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? आपल्या घरात राहणाऱ्या सगळ्या मैत्रिणींसाठी एक सॅल्यूट म्हणून एक लाईक आणि एक कमेंट नक्की करा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.